आज आपण पाहणार आहोत मानवाने निर्माण केलेली अशी तीन महान आश्चर्य जी आजही जगाला अचंबित करून टाकतात. चला तर मग सुरुवात करूया. नंबर तीन, pyramids of Giza, Egypt. तीन हजार वर्षांपूर्वी जेव्हा ना यंत्र होतं ना तंत्रज्ञान, तेव्हा माणसाने उभारलं एक अमर आश्चर्य, गिझाच्या पिरॅमिड्स. चक्क दोन दशलक्ष दगड वापरून उभारलेली ही रचना इतकी अचूक आहे की आजही इंजिनियर आश्चर्यचकित होतात. नंबर दोन, चीनची महान भिंत. चीनच्या उत्तरेपासून हजारो किलोमीटर लांब पसरलेली ही भिंत शत्रूंना रोखण्यासाठी बांधली गेली होती. एका बाजूला डोंगरदऱ्या, दुसऱ्या बाजूला वाळवंट, पण तरीसुद्धा मानवाने तिथे एक प्रचंड भिंत उभी केली. हे खरंच कमाल आहे. आणि नंबर एक, आपल्या भारताचा अभिमान taj mahal. शहाजहानने आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ उभारलेलं हे प्रेमाचं प्रतीक संगमरवरी सौंदर्याचं सर्वोच्च उदाहरण आहे. प्रत्येक कोपरा, प्रत्येक नक्षी प्रेमात न्हालेला आहे. taj mahal पाहताना एक क्षणभर तुम्ही काळ विसरता आणि हाच त्याचा जादू आहे. तर या आहेत मानवाच्या कलेचं, चिकाटीचं आणि कल्पनेचं प्रतीक असलेली तीन महान आश्चर्य. तुम्हाला यापैकी कोणतं आश्चर्य सर्वात जास्त आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi top ten subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.